नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला मिरचीपासून एक रेसिपी बनवायची आहे. ही पोपटी मिरची आहे, तिखट अजिबात नाही आहे. आपल्याला उपवासासाठी रेसिपी बनवायची आहे. तुम्ही ही रेसिपी बनवल्यानंतर तोंडाला तर चव येईलच, पण तुम्हाला दुसरं काहीही बनवायची गरज लागणार नाही. कारण श्रावण महिन्यात आपले उपवास असतात. खिचडी हे असं वरीचे तांदूळचा भात किंवा वेगवेगळे पदार्थ करून खातो. आपल्याला तोंडाला चव राहत नाही आणि कंटाळाही येतो. पण ही मिरचीपासून तुम्ही रेसिपी करून खाल्ली तर नक्कीच तुमच्या तोंडाला चव पण येईल आणि काही अशी दुसरं काही करायची गरज लागणार नाही. आता मिरची स्वच्छ धुवून पुसून आणि मध्ये कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. छान सगळीकडून मीठ लागेल असं भरून घ्यायचं आहे. मीठ भर भरल्यानंतर मिरची अजिबात तिखट लागत नाही. पोपटी मिरची असल्यामुळे तिखट तर नसतेच, पण मीठ भरल्यानंतरही अजिबात तिखट लागत नाही. आता सगळ्यांमध्ये व्यवस्थित मीठ भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे मुरायला. एकदा मीठ त्याच्यामध्ये छान मुरलं का मिरचीला छान टेस्ट येते आणि आपल्या जिभेवरती रेंगाळणारी चव अशी मिरचीपासून आपल्याला ह्या पदार्थापासून बनणार आहे. आता झालेली आहे पहा, मिरचीमध्ये मीठ भरून आणि बाजूला ठेवून देऊ. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत भाजून. अशा अर्धी वाटीच आहे, जास्त नको आहे आपल्याला, एवढे पुरेसे आहे. छान खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि त्याची साल वगैरे आपल्याला काहीही काढायची नाही, कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये छान प्रोटीन असतं. आपण काढून टाकल्यामुळे सालीचा उपयोगही होत नाही. आता आपण वरीचे तांदूळ घेतलेले आहे पाऊण वाटी, ते आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. वरीचे तांदूळ उपवासाला चालतात आणि त्याचा पदार्थही छान होतो.
आता छान मंद आचेवरती खरपूस भाजायचे आहे, असे जळून द्यायचे नाही, नाहीतर करपट वास सुटतो. मैत्रिणींनो, हा पदार्थ तुम्ही नक्कीच करून पहा. श्रावण महिन्यात म्हणा, कधीही उपवासाला हा पदार्थ तुम्ही झटपट करून खा खाऊ शकणारा पदार्थ आहे. आता आपले वरीचे तांदूळ भाजून झालेले आहे आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचे आहे आणि छान पीठ करून घ्यायचं आहे. काहीही वेळ लागत नाही, पाच मिनिटांमध्ये होणारा पदार्थ आहे. आता हे मी पहिलं शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा बारीक वाटलेला आहे. आता वरीच्या तांदळाचं सुद्धा पीठ करून घेतलेलं आहे, अगदी बारीक, आपल्याला मोठं अजिबात ठेवायचं नाही आहे. आता काय करायचे पुढे पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. चवीनुसार मीठ घातले मैत्रिणींनो त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला पीठ मग मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी रसरशीत करायचं आहे. अजूनही त्याच्यात एक पदार्थ आपल्याला घालायचा आहे, तो कशासाठी घालायचा आहे ते सुद्धा सांगणार आहे. ही आहे लाल काश्मीरी मिरची. मै मैत्रिणींनो, आपली हिरवी मिरची थोडी तिखट तर असतेच, पोपटी मिरची असली तरी पण थोडीशी तिखट असते, म्हणून आपल्याला ह्या बॅटरमध्ये दुसरं काहीही न घालता फक्त काश्मीरी लाल तिखट आणि मीठ एवढंच घालून घ्यायचं आहे आणि बॅटर तयार करायचं आहे. आता पॅनमध्ये लोखंडाच्या तेल घालून घेतलेलं आहे आणि मीठ लावलेली मिरची पिठामध्ये घोळून त्याचे आपल्याला पकोडे करून घ्यायचे आहे. मिरचीचे पकोडे कसे करायचे पहा. आता त्याच्यावरती बॅटर तर राहिलेलं नाही आहे, म्हणून आपल्याला वरून सुद्धा ते बॅटर सोडायचं आहे. म्हणजे छान खरपूस असा पकोडा तयार होतो मिरचीचा. आणि मधल्यामध्ये मिरची राहून आजूबाजूला असं पीठ छान खरपूस लागतं आणि चवही भारी येते. पहा मैत्रिणींनो, मस्त फुलले आहे. आपल्याला ना सोडा वापरायचा आहे ना काही.
तरीसुद्धा खरपूस असे आपले मिरची पकोडे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही हे नुसते खाल्ले तरीसुद्धा तिखट लागणार नाही, अशी रेसिपी होणार नाही, कारण आपलं वरीच्या तांदूळ हे खरपूस भाजलं जातं आणि मिरची मधोमध असल्यामुळे आजूबाजूच्या पिठामुळे अजिबात तिखट लागलं जात नाही. तोंडाला तर चव रेंगाळत राहते एवढी भन्नाट रेसिपी होते. आणि उपवासामुळे आपल्याला असं वेगवेगळं खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून अशी मिरचीचे पकोडे नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. झालेले आहे आता कुरकुरीत असे, असं भांड्यात टाकल्या टाकल्या आवाजात येतोय, कारण आपल्याला नरम लुसलुशीत करायचे नाही, असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल ही रेसिपी उपवासाची आणि तुम्ही उपवास नसला तरीसुद्धा ही रेसिपी करून खाऊ शकता, एवढी भन्नाट रेसिपी झालेली आहे. तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि तुम्हाला आवडले तर नक्की एक कमेंटमध्ये मला कळवा आणि याच्यात काही फरक करायचा असला तरीही सांगा. मला तर काही वाटत नाही फरक करायला, कारण इतका कुरकुरीत पकोडा होतो का दुसरं काहीही गरज लागत नाही खायची. मस्त दोन चार पकोडे खाल्ले आणि पाणी प्यायलं तर आपलं पोट छान भरून जातं आणि मनही भरतं. पहा मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि त्यांनाही एक कमेंट करायला सांगा. छान आपले पकोडे तळून घेतलेले आहे कुरकुरीत. आणि असं पावसाळ्यामध्ये करा, हिवाळ्यात करा, अगदी भारीच वाटतं. चहासोबतसुद्धा हे पकोडे मस्तच लागतात. आजूबाजूला पीठ एवढं कुरकुरीत आहे तर मधल्या मिरचीची अजिबात तिखट लागत नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्या मिरच्या आवडल्या पकोडे तर नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद तुमचे. असेच माझे व्हिडिओ पाहत जा आणि तुम्हाला आवडलं तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. इतकं छान लागतं कुरकुरीत का आपल्या जिभेवरती नक्कीच चव रेंगाळत राहते दिवसभर. बाय बाय मैत्रिणी.